सभापती महोदय, धन्यवाद. या ठिकाणी सभागृहात मुंबईचे पालकमंत्री केसरकर साहेब आहेत आणि कामगार मंत्री या ठिकाणी खाडे साहेब आहेत. दोन्ही आमच्या कामाचे माणसं आहेत. शासनाने मुख्यमंत्री ladki bahin yojana जी त्या ठिकाणी आणलेली आहे, त्यासाठी खाडेसाहेब मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेनं झिरो बॅलन्स अकाउंट उघडायचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याकरता त्या ठिकाणी प्रत्येक ब्रांचला, आमच्या 55 ब्रांचेसला स्टाफ दोन दोन नियुक्त केलेला आहे. तर शेवटी शासन म्हणून आपण जर एखादं परिपत्रक काढलं, पालकमंत्री कारण केसरकर साहेब आहेत, तुम्ही शासन स्तरावर मुंबईकरता जर परिपत्रक काढलं तर त्या लाभार्थी महिला आमच्या कन्सर्न ब्रांचेसमध्ये जाऊन अकाउंट उघडू शकतील आणि कामगार मंत्र्यांकडे घरेलू कामगार असतील, बांधकाम नाका कामगार असतील, हे सगळे येतात. तर तुमचं कामगार विभागाचं मुंबईकरता जर परिपत्रक निघालं तर ही कन्सर्न लाभार्थी लोक आहेत ते त्या ठिकाणी त्यांना सोपं पडेल. कारण आम्ही प्रचार प्रसार करणं आणि सरकारने सांगणं त्याचा एक वेगळा इफेक्ट असतो. तर दोन्ही मंत्री महोदयांना तशी माझी विनंती आहे.
शासनाने नोंद घ्यावी.